बोला ना, सांगा.
म्हणजे हा जो शुभमचा जी <clears throat> निर्घृण हत्या करण्यात आली आहे, अपहरण करून हत्या, तर या तपासात आम्ही बा म्हणजे म्हणजे आमचं समाधानकारक नाही आहे चौकशी.
अपहरण 17 जानेवारीला झालेलं. आम्हाला 17 तारखेला अराउंड 9 वाजता कॉल आला की आपका लड़का किडनैप हो गया है और हमें 30 लाख चाहिए है, अगर नहीं दिए तो हम इसको मार डालेंगे, अगर पुलिस में इंक्वायरी की तो इसको मार डालेंगे. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे पोलिसांमध्ये हे केलं, तक्रार केली, तर त्यांनी चालू केली इन्व्हेस्टिगेशन. बट आणि गणेश पिंपळशेंडे हा यावर आमचा संशय होता, कारण की तो त्यांनी आधीही वीर खारकर या 7 वर्षीय मुलाचे अपहरण केले होते. तर आणि हा म्हणजे बाहेर होता. आणि जेव्हा त्याची 18 तारखेला, 18 किंवा 19 तारखेला एन्क्वायरी झाली, तेव्हा त्याच्या बोटाला पण लागलेलं होतं आणि शुभमची गाडी दुसऱ्या दिवशी मिळाली, तिथे पण रक्ताचे डाग होते. तर त्यानुसार आम्हाला वाटायचं की म्हणजे आमची शंका नेहमी त्याच्यावरच होती की हाच आहे बा गणेश पिंपळशेंडे.
आणि डॉग स्क्वॉड.
आणि जेव्हा डॉग स्क्वॉड वगैरे झालं तेव्हा गणेश पिंपळशेंडे याची चौकशी त्या दिवशी करण्यात नाही आली, तर करण्यात आली पाहिजे होती, तर आपल्याला हा लवकर मिळाला असता, 28 दिवस नसते लागले.
बोलवण्यात. 18लाच.
आणि शुभमची DNA taste झाल्यानंतर त्या आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्यानंतर त्या गणेशनी दाखवलं की ही बॉडी मी इथे लपवली आहे. त्यांनी कबूल केलं की मी मारला आहे बा म्हणून. आणि शुभमची जिथे हत्या झाली शांतीनगर स्पॉटला, तिथून त्यांनी हायवे पार करून 500 मीटरवर त्यांनी एकदम खोल खड्ड्यामध्ये त्यांनी ती बॉडी लपवली आणि त्याच्यावर राख किंवा हे टाकून ते बॉडी झाकण्याचा प्रयत्न केला होता.
आता तुमची मागणी काय आहे?
PCR 6 दिवसाचा झाला त्याचा, गणेश पिंपळशेंडेचा, तरी त्यांनी असंच म्हटलेलं आहे की बा मी एकट्यानेच केलेलं आहे. पण हे कृत्य एकट्याचं नसल्याने त्याच्यामध्ये 2-3 आरोपी अजून आहे. याची चौकशी आता सध्या झालेली आहे, चांगल्या प्रकारे म्हणजे व्हावी म्हणून आमची मागणी आहे की CIDची मागणी आम्हाला पाहिजे आहे, कारण की सत्य बाहेर आला पाहिजे आणि शुभमला न्याय मिळाला पाहिजे.